चला बघा, वचनासंबंधी आपला जो पुढचा भाग आहे तो म्हणजे स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसे करतात. लक्षपूर्वक ऐका, नंतर लिहा. स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसे करतात त्याबद्दलचे काही जे नियम आहेत ते मी बोर्डावरती लिहून दिलेला आहे. बरं, आपण विसरता कामा नये म्हणून आपण बोर्डावरती लिहून ठेवलेला आहे, कारण सविस्तर माहिती तुम्हाला आपण देणार आहोत. बरोबर आहे. तर पहिला नियम का म्हणतो की पहिला नियम असा आहे की जो स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन, त्याच्यामध्ये पहिला आहे की अकारांतचा जेव्हा आपण अनेक वचन करतो स्त्रीलिंगी नामाचे तर त्याचा आकारांत पण होते आणि इकारांत पण होते. आलं लक्षात? काही काही शब्द असे आहेत स्त्रीलिंगी नामे की तेव्हा जे अकारांताचे, हां लक्षपूर्वक ऐका, अकारांताचे स्त्रीलिंगी नामे काही काही अशी आहेत की त्यांचा जेव्हा आपण अनेक वचन करतो तर आकारांत पण होते आणि इकारांत पण होते. बघा काय आहे, वेळ, ती वेळ. बघा हे सर्व स्त्रीलिंगी नामं आहेत हां, लक्षपूर्वक घ्या. ती वेळ, ती वीट, ती तारीख, ती तारीख, ती खारीक, ती चूक, ती सून. आलं लक्षात? तर आपण याच्यामध्ये तो वीट असं म्हणतो का? नाही. की तो सून असं म्हणतो का? नाही. म्हणजे हे जे आहेत हे स्त्रीलिंगी नामे आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं? हां, तर जेव्हा आपण याचा अनेक वचन करू, वेळचं काय होणार? वेळा. आ आला, आकारांत आला की नाही? ळ ला आची मात्रा ळा, बरोबर आहे. तशाच प्रकारे ट ला आची मात्रा टा, वीटचा विटा, तारीखचा तारखा, चूकचा चुका. पण यामध्ये एक लक्षपूर्वक आहे का, ही जी चूक आहे इथं च ला मोठी उची मात्रा आहे चू, पण जेव्हा अनेक वचन करू तर च ला लहानीची मात्रा येणार, हे लक्षात ठेवायचं. तशा प्रकारे स ला सूची मात्रा झाली तर सु, सून एक वचनामध्ये, आणि अनेक वचनामध्ये हा सु लहान येणार, लक्षात ठेवायचं. हे जो परीक्षेमध्ये गोंधळ देतात की समजून घ्या, प्रश्न जर आला की सून याचा अनेक वचन शब्द ओळखा, तर सुना, सुना, सुने की सुन्या हे शब्द येतील. तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की ॲक्च्युली हा जो सून जो आहे याचा अनेक वचन काय होणार, आणि अनेक वचन सुना तर माहीत आहे, पण सुनाचा सु ऱ्हस्व आहे का दीर्घ आहे, लहान आहे की मोठा आहे, हे माहीत असायला पाहिजे. हां, मराठी व्याकरणात हे खूप महत्त्वाचं असते, ऱ्हस्व दीर्घ काना मात्रा वेलांटी याच्यावर संपूर्ण माहिती असते, लक्षात ठेवायचं. समजला? हां, मग जसा भिंतचा भिंती आला, हे बघा हे अकारांत आहे त, पण याचा अनेक वचन कशा कारांतात आहे? इकारांतात आहे. भिंत हे अनेक वचन शब्द, याचा आकारांत काय होणार? सॉरी, इकारांत काय होणार? भिंती अनेक वचनामध्ये. तसा विहीर, इथं विहिरी, बघा इथं विहीरचा ही हा मोठा आहे, पण विहिरीचा ही हा छोटा आहे. लक्षपूर्वक आहे का? इथं खूप पॉईंट लक्षात ठेवण्याची गरज आहे, कारण आपल्याला माहीत आहे विहिरी, तर विहिरी असं पण परीक्षेमध्ये असू शकतो.
विहिरी, पण हा चुकीचा शब्द आहे. एक्झॅक्टली जो शब्द आहे विहिरी असं आहे. एक वचन असेल तर विहीर अशी आहे, विहीर अशी पण नाही. आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं. कानामात्रा वेलांटी खूप इम्पॉर्टंट असतात मराठी व्याकरणात. ठीक आहे. मग बघा म्हस, म्हशी, गाय. बरं, आता इथं बघा गाय अनेक वचन एक वचन शब्द इथं आहे. याचा अनेक वचन गाईचा य पण त्याला इची मात्रा येते आणि मोठी पण येते, लक्षात ठेवायचं. दोनही बरोबर आहेत. एवढा समजला? हा कोणता होता? कोणता होता? स्त्रीलिंगी नामाचा अकारांताचा जेव्हा आपण अनेक वचन करतो तर आकारांत आणि ईकारांत दोनही कारांतात होते. एवढा लक्षात आला? समजला का नाही समजला? कोणाला नाही समजला? तुला समजलं नाही तर कसं आहे म्हणणार की सर आज तर समजलं, उद्या माहीत नाही. उद्या माहीत नाही म्हणजे बरोबर लक्षपूर्वक आहे का कशा प्रकारे शिकवत आहोत. बरं, दुसरा मुद्दा असा आहे की आकारांताचा जो तत्सम शब्द असेल अनेक वचनांत तो तसाच राहतो, लक्षात ठेवायचा. आकारांताचा जो तत्सम शब्द असतो, जो संस्कृतून जसाचा तसा जो आलेला शब्द असतो त्याला तत्सम शब्द म्हणतात. हा, समोर सांगणार तत्सम शब्द काय आहे. तर जेव्हा <clears throat> स्त्रीलिंगी नामाचा जो आकारांतात असतो तर तो अनेक वचनांत तसाच राहतो. जसा भाषा, ती भाषा भाषा, ती पूजा पूजा, ती विद्या विद्या, ती दिशा ती दिशा, ती सभा ती सभा, ती आज्ञा ती आज्ञा. रिदम जुळला नाही का? है ना? क्या भाषा भाषा, पूजा पूजा, विद्या विद्या. आलं आलं लक्षात? तर हे टेक्निक पाहिजे पाठांतर करण्याची. इस तरीके से याद रखो तो कभी भूलोगे भी नहीं. समजला की नाही समजला? हे एक वचनात आणि अनेक वचनात सारखेच असतात. कोणते? स्त्रीलिंगी आकारांती रूपे. स्त्रीलिंगी आकारांती रूपे ही एक वचन आणि अनेक वचन दोन्हीमध्ये सारखीच असतात. समजला? मग आहे ईकारांत. ईचा आ या कारांतात होतो केव्हा? जेव्हा आपण ई कारांताचे अनेक वचन करतो तेव्हा त्याचा आकारांत काय होणार, त्याचा कारांत काय होणार? या कारांत. जसा लेखनी ही स्त्रीलिंगी शब्द आहे. प्रश्न असेल की लेखनी या स्त्रीलिंगी शब्दाचा अनेक वचन काय होणार, तर तुम्ही काय उत्तर द्याल? लेखन्या. किंवा याला दुसऱ्या प्रकारे पण विचारू शकतो, लेखनी या शब्दाचा अनेकवचनी रूप करताना कोणत्या कारांतात बदल होतो? मग ईचा काय होणार? या. आलं लक्षात? हे पॉईंट्स लक्षात ठेवा, हे पॉईंट्सच खूप महत्त्वाचे आहे बरं का. ठीक आहे. गाडी गाड्या, टाचणी टाचण्या, टोपी टोप्या.
आलं लक्षात? तर हे सगळं तुमच्या लक्षात असायला पाहिजे. मग अजून कोणता बघा, लहान उ किंवा मोठा ऊचा वाकारांतात होतो, जसा पिसू, पिसवा, सासू, सासवा. मला 15 सासवा आहेत. <laughs> मला 15 सासवा आहेत. आलं लक्षात? जसं ऊ तुमच्या डोक्यात असते ना, असेलही आता. तर ऊचा अनेक वचन उवा, पिसूचा अनेक वचन पिसवा. वाकारांतात झाला की नाही झाला? आलं लक्षात? सासूचा अनेक वचन सासवा. आलं लक्षात? तर हे माहीत असायला पाहिजे. हा, याच्यामध्ये नियम असा आहे, वाडू, वास्तू, बाजू आणि वक्षू यांचा अनेक वचन होत नाही. हे अपवाद आहेत रे, लक्षात ठेवायचा. काही शब्दात अपवादात पण असतात. हां, वाडू, वास्तू, बाजू, वक्षू यांचा अनेक वचन होत नाही, ते अपवाद आहेत. हां, इथं बघा, सूनचा सुना हे सांगितलं होतं. मग बघा, हा जो नियम आहे ईचा यावाला, इथं दासी, दृष्टी, सृष्टी यांचा अनेक वचन होत नाही, ते अपवाद आहेत. काही काही शब्द हे अपवाद असतात, हे लक्षपूर्वक पाठांतर करून घ्यायचं की अपवाद कोणते आहेत. आणि ओकारांताचा अनेक वचन हा आकारांतात होतो, जसा बायको, त्याचा अनेक वचन काय होणार? बायका. ओचा आ झाला. किती बायका आहेत माहीत नाही? अच्छा, हो, लग्न व्हायचं आहे. हां, तर बायकोचं अनेक वचन काय होणार? बायका. ओचा आणि अनेक वचनाचा आकारांत काय, कारांत काय होणार? आकारांत होणार. परीक्षेत विचारतात, ओचा अनेक वचनी कारांत काय होणार? तर आकारांत. बायको, बायका. समजला? काही अडचण तुम्हाला? धीरे धीरे तुमको समझेगा, क्योंकि पहला दिन है, पहला दिन में इतना नहीं समझता है.